संत नामदेव महाराज यांच्या 674व्या समाधी सोहळ्यानिमित्त आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता भवानी माता मंदिर येथून एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे भव्य मिरवणुकीचे आयोजन जळगावात करण्यात आले होते. या प्रसंगी संत नामदेव महाराज यांचा जयघोष करत पारंपरिक वेशभूषा परिधान करत संत नामदेव महाराज यांच्या 674व्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शिंपी समाज बांधवांनी संत नामदेव महाराज यांचा जयघोष करत आपला सहभाग नोंदवला होता. या मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत जगताप, उपाध्यक्ष जितेंद्र कापडणे, कार्याध्यक्ष किशोर निकुम, मार्गदर्शक मोहन सोनवणे, सचिव सुजित जाधव, श्रीराम सोनवणे, सतीश सोनवणे, दीपक निकुम, संजय चव्हाण, महिला अध्यक्षा सारिका शिंपी, उपाध्यक्ष भारती निकुम, महिला कार्याध्यक्षा मनीषा निकुम, सचिव रेखा कापडणे, सहसचिव वैशाली जाधव, मनीषा कापुरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेचे सचिव सुजित जाधव नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा आज 674वा संजीवन समाधी सोहळा आम्ही आमच्या जळगाव शहर शिंपी समाज हा एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे भावभक्तीने आणि हर्षोल्लासात या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. या ठिकाणी संत नामदेव महाराज यांनी आपली भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेऊन ठेवलेली आहे आणि एकात्मता राखावी म्हणून कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी देखील संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी प्रकर्षाने घेतलेली आहे. आज या थोर संत शिरोमणी नामदेव महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आम्ही आज जळगाव शहराच्या वतीने एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्था व आमच्या सर्व सहयोगी संस्थेच्या वतीने या ठिकाणी साजरा करीत आहोत आणि मिरवणुकीला आम्ही प्रारंभ केलेला आहे. आधी सुरुवातीला आम्ही महालक्ष्मी मंदिराचं पूजन केलं, त्यानंतर पालखीचं पूजन केलं, मान्यवरांच्या हस्ते ते पूजन झालेलं आहे आणि आज मिरवणुकीला आम्ही सुरुवात केलेली आहे. आमच्या बहुसंख्य महिला या ठिकाणी विठ्ठलाचा गजर आणि नामदेवांचा गजर या ठिकाणी करतायत आणि टाळ मृदुंग घेऊन या गजरात त्या तल्लीन झालेल्या आहेत. असं भक्तिमय वातावरण आज आम्हाला या जळगाव शहरात अनुभवायला मिळत आहे.
नाव सांगा आपलं.
सुजित मुरलीधर जाधव, एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्था सचिव.